गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहर परिसरासह ग्रामीण भागामध्ये मंदिरे फोडणाऱ्या अभिषेक रवींद्र कांबळे राहणार मानकापूर, ऋषिकेश सकपाळ राहणार मानकापूर या दोन चोरांना गावभाग पोलिसांनी जेरबंद केलं. त्यांनी दहा मंदिरे फोडल्याची कबुली दिली, अशी माहिती डीवायएसपी समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी दिली. इचलकरंजी शहर परिसरासह हुपरी व हातकणंगले परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात मंदिरे फोडण्यात येत होती. त्यामध्ये इचलकरंजी शहरातील सात मंदिरे होती, तसेच हुपरी येथील तीन मंदिरे फोडण्यात आली होती. मानकापूर येथील दोन चोरांनी चैनीसाठी मंदिरातील दानपेट्या फोडण्याचे व ऐशोआरामात जिंदगी जगण्याचे पैसे संपले की पुन्हा रस्त्यावर असणारे छोटी मंदिरे फोडून त्यातील दानपेटीतील पैसे काढून ते पसार होत होते. गेल्या काही दिवसांपासून इचलकरंजी व इतर भागातील राम मंदिरे, हनुमान मंदिरे फोडण्यात आली. कालच हुपरी येथील गणपती मंदिर व हनुमान मंदिरातील दानपेटी फोडून पन्नास हजार रुपये मुद्देमाल लंपास करण्यात आला. तसेच इचलकरंजी शहरातील सात मंदिरे फोडण्यात आली होती. गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल अमर कदम यांनी गोपनीय माहितीद्वारे मानकापुरातील अभिषेक कांबळे, ऋषिकेश संकपाळ या दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. या दोघांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी मंदिरातील दानपेट्या फोडल्याची कबुली दिली. यामध्ये महासत्ता चौकातील हनुमान मंदिर, रसना कॉर्नर येथील दत्त मंदिर, वैरण बाजार येथील हनुमान मंदिर, विक्रमनगर येथील हनुमान मंदिर, सातपुते गल्ली येथील राम मंदिर व गणपती मंदिर, हुपरीतील गणपती मंदिर व श्री शिवाजी चौकातील हनुमान मंदिर अशा ठिकाणी मंदिरांची दानपेटी फोडल्याची कबुली या चोरट्यांनी दिली. गेल्या काही दिवसांपासून मंदिर चोरी वाढल्यामुळे भाविकांमध्ये व मंदिर समितीमध्ये नाराजी होती. पोलिसांनी अतिशय चपळपणे कामगिरी करून या दहा मंदिरांमध्ये चोरी करणाऱ्या दोघांना जेरबंद केलं. गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल अमर कदम यांना गोपनीय सूत्रांच्या माहितीने हा गुन्हा उघड करण्यात पोलिसांना यश आलं. मंदिर चोरी ओपन झाल्यामुळे भाविक व मंदिर समितीकडून पोलिसांचे आभार मानण्यात आले. अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, डीवायएसपी समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीकांत वाघमारे, अनिल पाटील, अमर कदम, अमित कदम, राम पाटील, नितीन ढोले यांनी ही कामगिरी केली.
काल दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हुपरी शहरातील मंदिरामध्ये चोरीचा, दानपेटी चोरीचा प्रकार अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या अनुषंगाने अ, तपास करत असताना गेले दोन महिन्यापासून इचलकरंजी शहरात अ, होणाऱ्या मंदिरातील दानपेटी चोरी आणि हुपरीतील चोरी यामध्ये साम्य आढळून आल्याने त्या अनुषंगाने इचलकरंजी शहरातील तीनही पोलीस स्टेशनच्या डीबीच्या अंमलदारांना सदर आरोपी इसमांचा शोध घेण्याविषयी आदेशित करण्यात आलेलं होतं. त्याचसोबत गणपती उत्सवादरम्यान माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी सर आणि अ, कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक Shri Mahendra Pandit sir, additional S P Khatmole Patil sir यांनी देखील सदर मंदिर चोरी ह्या उघडकीस आणण्याबाबत अ, सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे अ, संशयित इसमांचा शोध घेतला असता गावभाग पोलीस स्टेशनचे अमर कदम, पोलीस अंमलदार अमर कदम यांना सदर इसम हे मानकापूर, जिल्हा निपाणी, जिल्हा बेळगाव येथील असल्याबाबत अ, माहिती मिळाली. त्या अनुषंगाने दोन इसम ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी इचलकरंजी शहरातील जवळपास आठ छोट्या मोठ्या मंदिरातील दानपेटी आणि हुपरी शहरातील दोन, ज्यामध्ये काल अ, दाखल झालेली अ, देखील मंदिर चोरी, अशी एकूण दहा मंदिरांमधील लहान मोठ्या मंदिरातील दानपेटी चोरी केल्याबाबत कबुली दिलेली आहे. दोन इसम ताब्यात घेण्यात आलेले आहेत. दोघेही अभिषेक कांबळे आणि ऋत्विक संकपाळ, राहणार मानकापूर, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव असे दोन आरोपींची नावे असून त्यांच्याकडे अ, सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने ताबा घेऊन अ, पुढील तपास करत आहोत.